Kokan now private limited सादर करत आहे कोकणचे दीपस्तंभ बॅरिस्टर शरद कुमार पालव, महाराष्ट्राचे भाऊराव तथा बॅरिस्टर शरद कुमार पालव. मूळ लेखन उल्हास गोविंद फाटक, मिठबाव, मुंबई. निर्मिती संकल्पना आणि निर्मिती श्रेय उल्हास गोविंद फाटक, मिठबाव, मुंबई. बॅरिस्टर शरद पालव यांचे परमस्नेही. डॉक्टर रमेश शिवराम गावकर, भारताचे मायक्रो प्रोफेसर पंडित, मालवण, अमेरिका. विशेष निर्मिती सहभाग जय भारत प्रतापराव पालव, हुमरमळा, kudal, Sindhudurg. Ajay Prabhakar Palav, chartered accountant, Mulund, Mumbai. निर्मिती सहाय्य सिमरन कांगळे, लंडन. विशेष आभार सुभाष पालव, मुंबई, बॅरिस्टर शरदकुमार पालव यांचे बंधू. शिवाजी धुरी, पत्रकार, मुंबई. समीर दिनकर पालव, सरपंच, हुमरमळा, kudal आणि शरदकुमार पालव परिवार आणि मित्रमंडळ. संयोजक विजय शेट्टी, पत्रकार, कणकवली. संयोजन राजा दळवी, Kokan now private limited, Kankavli, Sindhudurg. कोकणने ज्यांच्याविषयी कायम ऋणी असलं पाहिजे अशा बॅरिस्टर नाथ पै यांच्या नंतरचं उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणजे बॅरिस्टर शरद पालव, महाराष्ट्राचे भाऊराव तथा बॅरिस्टर शरद पालव, ज्यांच्या कर्तृत्व, व्यक्तित्व, वक्तृत्व, नेतृत्व, लेखणी, वाणी आणि विचारांचा प्रभाव कोकण, मुंबई, महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात अन साता समुद्रापार लंडनसारख्या एकेकाळी जगावर राज्य करणाऱ्या शहरावरही दिसून येतो, ते कोकणचे सुपुत्र बॅरिस्टर शरदकुमार महादेव पालव. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील, संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण, शरद पवार, बॅरिस्टर AR Antule, barrister Babasaheb Bhosale, PK तथा बाळासाहेब सावंत या रथी महारथींसाठी कोकण विकासाचे थिंक टँक म्हणून कृतिशील कामगिरी बजावलेले बॅरिस्टर शरद पालव. भारताचे तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी तसेच राजीव गांधी यांना कोकण विकासाचा अजेंडा सादर करणारे बॅरिस्टर शरद पालव. मंत्रिपदाचा दर्जा असलेल्या तत्कालीन राष्ट्रीय एकात्मता आणि विश्वबंधुत्व विचार संवर्धन समिती महाराष्ट्र शासनचे अध्यक्ष राहिलेले बॅरिस्टर शरद पालव. काँग्रेस पक्षातर्फे प्रथमच महाराष्ट्रातील संसदीय उमेदवारांना भारतीय निवडणूक कायद्यावर मार्गदर्शनाची भूमिका बजावलेले कायदेतज्ज्ञ म्हणजे बॅरिस्टर शरद पालव. जगभर गाजलेल्या नर्मदा सरोवर आंदोलन प्रकरणी प्रकल्पग्रस्त पुनर्वसन सहाय्यता समितीच्या माध्यमातून प्रकल्पग्रस्तांचा न्याय करणारा अहवाल सरकारला देणारे, नर्मदा प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नावर चर्चा आणि प्रबोधन करणारे, सिंपल ट्रूथ हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिणारे चळवळीतील अभ्यासक बॅरिस्टर शरद पालव. संपन्न कोकण हा तब्बल 1500 पृष्ठांचा महाग्रंथ बॅरिस्टर शरद पालव यांनी लिहिलेला. केवळ या एकाच ग्रंथलेखनासाठी अवघं कोकण बॅरिस्टर पालव यांचं कायम ऋणी राहील एवढं संपन्न कोकण या ग्रंथलेखनाचं कार्य भव्यदिव्य आहे.
कुळ कायदा आणि बॅरिस्टर शरद पालव हे शब्द एकाच अर्थाने मानले जातात. दखलपात्र आणि बेदखल कुळांच्या समस्यापूर्तीसाठी स्थापन झालेली कुळकायदा अभ्यास समिती आजही बॅरिस्टर शरद पालव यांच्या नावाने ओळखली जाते. कोकण विकास महामंडळाचे अध्यक्ष असताना बॅरिस्टर शरद पालव यांनी किनारपट्टीवर केंद्र व राज्य सरकारद्वारा जहाज जोडणी प्रकल्पाला चालना दिली. शिवाय कोकणातील मच्छीमार बांधवांच्या सहकारी संस्थांसाठी इंग्लंडसारख्या राष्ट्राचं सहकार्य मिळवलं. इंग्लंड राष्ट्राच्या विकसनशील राष्ट्र सहाय्य योजनेअंतर्गत 1994मध्ये अत्याधुनिक किफायतशीर फेरो सिमेंटच्या मच्छीमार बोटी बांधकाम प्रकल्पासाठी पुढाकार घेतला. ऑस्ट्रेलिया पार्लमेंटचे भूतपूर्व सभापती आणि ज्यांना ऑस्ट्रेलियन गांधी म्हणून ओळखलं जातं त्या लेन रीड यांच्या सहकार्याने जागतिक दर्जाची नवी भारतीय धोती गाय प्रकल्प योजनेसाठी मोठे प्रयत्न बॅरिस्टर शरद पालव यांचे होते. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबईचे संस्थापक सदस्य असलेले बॅरिस्टर शरद पालव. कोकण प्रदेशात फलोद्यान सहकारी संस्था उभारणीचं श्रेय बॅरिस्टर शरद पालव यांचंच. फलोद्यान सहकारी संस्था फेडरेशनचे अध्यक्ष राहिलेले बॅरिस्टर शरद पालव. संपन्न कोकण परिषद सारख्या शेकडो कार्यक्रम परिषदांच्या माध्यमातून 1971 पासून संपन्न कोकणचा संपन्न विकास हा कार्यक्रम शासनास आपल्या अजेंड्यावर घेण्यास लावणारे बॅरिस्टर शरद पालव. 1985 मध्ये बॅरिस्टर पालव यांना काँग्रेस पक्षाने kudal मतदारसंघातून उमेदवारी दिली. पण इतक्या मोठ्या प्रचंड क्षमतेचा माणूस सत्ताकारणात आला तर आपलं काय या अस्तित्वाच्या भीतीनं काँग्रेसमधीलच काही रथी महारथींनी त्यांचा पराभव घडविला. पुढची राज्यसभा ही याच राजकारणातून हुकली. 1996 मध्ये बॅरिस्टर पालवांना राजापूर लोकसभेचं तिकीट चक्क शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतून मिळणार होतं, पण ते तसंच राहिलं. हे दुर्दैव कोकणचंच अधिक म्हणावं लागेल. ही होती बॅरिस्टर शरद पालव यांच्या बायोडाटाची एक झलक. पण बायोडाटा वेगळा अन ओळख वेगळी. बॅरिस्टर शरद पालव यांचे परमस्नेही आणि बॅरिस्टर शरद पालव रूपी या कोकणच्या आणि महाराष्ट्राच्या ॲसेटचे सर्वार्थाने केअरटेकर असलेले उल्हास गोविंद फाटक, मिठबाव, मुंबई यांनी एका लेखात म्हटलं आहे की शेवटी मनुष्यजात सुद्धा शेतात उगवणाऱ्या धान्याप्रमाणे असते. शिते होऊन भूतावळ टिकवण्यातच सारे दाणे खर्ची पडतात. मात्र जे शिते होण्याचं नाकारतात त्यांच्याच फक्त अक्षता बनतात आणि अक्षता होऊन जीवनावर बरसतात तेच जीवाजीवांचे जिव्हाळे साधून राहतात. भाऊराव अर्थात बॅरिस्टर शरद पालव यांच्या जीवनाच्या महान मंगल अक्षता अवघ्या कोकणवर सदैव बरसलेले आहेत. बॅरिस्टर शरदकुमार महादेव पालव उर्फ भाऊराव यांची नोंद इतिहासाला कोकणच्या इतिहासातील उत्तुंग चिंतनशील अन कर्ता विद्वान अशीच घ्यावी लागेल.
खेड्यातील लोकांचं स्थलांतर नव्हे तर खेड्यातच त्यांचं जीवन सुखसोयीचं झालं पाहिजे. विकास एकांगी असून चालणार नाही, तो सर्वस्पर्शी असायला हवा. कोणतीही देशव्यापी अर्थव्यवस्था किती जणांना काम उपलब्ध करून देऊ शकते आणि त्या कार्याचं समाजोपयोगी मूल्य काय, हीच अर्थव्यवस्था मूल्यमापनाची अंतिम कसोटी असायला हवी. समाज स्वास्थ्यासाठी श्रमप्रतिष्ठेवर आधारित स्वावलंबनासाठी सर्वांना काम उपलब्ध व्हायला हवे, हाच खरा सर्वोदय. स्थानिक जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत करून टाकणाऱ्या उद्योगाला विकास कसं म्हणता येईल? निसर्गनिर्मित संपत्ती हीच खरीखुरी संपत्ती. ग्रामीण जनतेला खेड्यातच उत्पादक काम व व्यवसाय देण्यातच विकासाचं बीज आहे. प्रेक्षक हो, गांधी आणि विनोबांच्या सर्वोदयाच्या पायावर बॅरिस्टर शरद पालव यांनी हा असा संपन्न कोकण विकासाचा आयुष्यभर आग्रह धरला, आयुष्यभर त्यासाठी कार्यरत राहिले. प्रेक्षक हो, पु ल देशपांडे यांच्या अंतुबर्वाने अहो कसला गांधी, जगभर गेला पण रत्नागिरीस आला नाही अशा शब्दात महात्मा गांधींचा उपहास केला. पण याच कोकणासाठी बॅरिस्टर शरद पालव यांनी गांधी आणि विनोबा यांच्या विचारांवर आधारित संपन्न कोकण विकासाचा आग्रह धरला, समस्त अंतुबर्वांना दारिद्र्यातून वर काढण्यासाठी. बॅरिस्टर शरदकुमार महादेव पालव उर्फ भाऊराव यांचा जन्म 17 सप्टेंबर 1935 रोजी मुंबई लालबाग येथे झाला. ते युग गांधी युग होतं. स्वातंत्र्य चळवळीत आणि अर्थातच गांधी नेहरू युगात शरदरावांची वैचारिक जडणघडण झाली. जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पददलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे, या साने गुरुजींच्या विचारधनाचे संस्कार त्यांना लाभले. खेम आप्पाजी पालव हे शरद पालव यांचे आजोबा. सावंतवाडी संस्थानाची गादी इंग्रज सरकारकडून संपूर्णतया स्वतंत्र अधिकारासह राज्याभिषेक करून बापूसाहेब महाराजांना प्रदान करण्यात आली, तेव्हा संस्थानातील जमिनीचा शेतसारा नव्याने ठरवण्याची जबाबदारी बापूसाहेब महाराजांनी भाऊराव तथा शरद पालव यांचे आजोबा खेम आप्पाजी पालव यांचेवर सोपवलेली होती. शरद पालव यांचे वडील महादेव खेम पालव थोर समाजसेवक होते. त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या अत्यंत प्रभावी कार्यकालातील महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत सावंतवाडीचे महाराज श्रीमंत शिवरामराजेंच्या प्रथम निवडणुकीत मोठी प्रचाराची धुरा सांभाळली होती. पुढे मुंबईत गेल्यावर अण्णासाहेब तथा महादेव खेम पालव यांनी टेक्स्टाईल मिल क्लार्क गाईड हा ग्रंथ लिहिला होता. लालबाग परळ भागातील हजारो गिरणी कामगारांना विम्याचं महत्त्व पटवून देण्याचं काम महादेव खेम पालव यांनी केलं. 1950 पूर्वी विमा काढणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण अशी गिरणी कामगारांमध्ये अंधश्रद्धा होती. त्या काळी विमा ही संकल्पना अण्णासाहेब यांनी प्रत्येक गिरणी कामगारापर्यंत घरोघरी पोहोचवली. त्या काळी गिरणी कामगार विम्याला पालवांचा विमा म्हणून ओळखत.
तेव्हापासून महादेव खेम पालव यांना विमा महर्षी अशी पदवी मिळाली. महादेव खेम पालव यांचं हे कार्य इतकं मोठं होतं की अनेक गिरणी कामगारांच्या घरात देवाच्या फोटोसारखे महादेव खेम पालव यांचे फोटो लागत. विमा महर्षी महादेव खेम पालव यांचा गौरव म्हणून त्यांचं नाव मुंबईतील भारतमाता ते करी रोड दरम्यानच्या रस्त्याला देण्यात आलेलं आहे. असा थोर वारसा लाभलेल्या शरद कुमारांचं शालेय शिक्षण परेलच्या डॉक्टर शिरोडकर हायस्कूलमध्ये झालं. पुढील शिक्षण त्यांनी पोद्दार महाविद्यालयातून पूर्ण केलं. महात्मा गांधी यांचे भाऊराव अभ्यासक होते. गांधी विचारांचा एवढा प्रभाव होता की त्यांनी महात्मा गांधींप्रमाणेच बॅरिस्टर होऊन आपलं सारं आयुष्यच कोकण आणि देशसेवेसाठी वाहून घेण्याचं ठरविलं. इतकंच नव्हे तर महात्मा गांधी यांनी लंडनच्या ज्या इनर टेम्पलमधून बॅरिस्टरी प्राप्त केली त्याच महाविद्यालयातून ते बॅरिस्टर झाले. पुरेसं आर्थिक पाठबळ नव्हतं, तरीही लहान सहान नोकऱ्या करीत ही बॅरिस्टर पदवी त्यांनी मिळवली. भाऊराव आयुष्यभर समाजसेवेचं व्रत आणि देशाच्या जडणघडणीत कायम योगदान देऊ शकले याचं मुख्य कारण म्हणजे पत्नीरूपानं त्यांच्या मागे असलेला हँड ऑफ गॉड. माणिक कांचनसारखा शुभयोगही फिका पडावा असा योग वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून सेवाकार्य उभारणारी पत्नी आणि आयुष्यभर समाजसेवेचं व्रत अंगीकारलेले भाऊराव या दाम्पत्याच्या बाबतीत घडून आला. सन 1967मध्ये डॉक्टर सरोजिनी प्रभू यांच्याशी त्यांचा विवाह झाला. डॉक्टर सरोजिनी प्रभू यांचं बरंचसं आयुष्य लंडनमध्ये गेलं असलं तरी विवाहानंतर भारतात आल्यावर ग्रामीण आरोग्यधाम ही संस्था स्थापून विशेष करून ग्रामीण दुर्गम भागातील महिला आणि मुलांसाठी आरोग्य सेवेचं व्रत त्यांनी आयुष्यभरासाठी चालवलं. 1968मध्ये बॅरिस्टरची पदवी घेऊन बॅरिस्टर शरदकुमार पालव भारतात परतले.
आम्ही एकंदर 12 भावंड, 8 बहिणी आणि 4 भाऊ. या भावंडांपैकी भाऊरावचा नंबर चौथा. आईवडिलांचा तो अतिशय लाडका होता आणि गावी पण आजूबाजूच्या लोकांमध्ये तो अतिशय लोकप्रिय होता. आमचं मूळ गाव कोकणामध्ये सावंतवाडी जवळ अणाव हुमरमाळा ह्या गावी आमचं वास्तव्य होतं, म्हणजे भाऊरावचं आणखी आईवडिलांचं त्याला वास्तव्य होतं. आणि त्याच्यानंतर भाऊरावचं पुढचं शिक्षण, शालेय शिक्षण शिरोडकर हायस्कूल परेल इथे झालं. त्याच्यानंतर त्याचं पुढचं शिक्षण पोद्दार कॉलेजमध्ये झालं. तो BCom झाला. ज्यावेळेला तो BCom करत होता त्यावेळेला परेलच्या म्हणजे आजूबाजूचा आमचा हा कामगार विभाग होता, तर तिथे तो संध्याकाळच्या शाळेत जाऊन तो गरीब मुलांना शिकवत असे. त्या कालावधीमध्ये महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू आणि CD Deshmukh ह्यासारख्या मोठ्या लोकांचा त्याच्यावरती प्रचंड प्रभाव पडला. आणि मग सर्वसामान्य माणसाची सेवा करण्यासाठी म्हणून त्यांनी असं ठरवलं की मी लंडनला जाऊन बॅरिस्टर ही पदवी घेऊ. आणि त्याच्या निमित्ताने ते लंडनला 1959 साली गेले. त्यावेळेला बोटीने त्यांचा प्रवास होता आणि तो प्रवास 21 दिवसाचा प्रवासानंतर ते लंडनच्या भूमीवरती त्यांनी पाय ठेवला.
बॅरिस्टर शरद पालव हे आमचे काका असून संस्थानामध्ये महसूल खातं आमचे पंजोबा खेम पालव यांच्याकडेच होतं आणि खेम पालवांचे नातू बॅरिस्टर पालव होते. आणि भारतात देशाच्या किंवा कोकणच्या महाराष्ट्राच्या विकासामध्ये महत्त्वाचं योगदान बॅरिस्टर शरद पालव यांनी दिलं, त्याबद्दल आम्हाला सार्थक अभिमान आहे.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री राहिलेले, 1960 ते 1962 नंतर देशाचे संरक्षण मंत्री झालेले, हिमालयाच्या मदतीसाठी धावलेला सह्याद्री यशवंतराव चव्हाण यांच्याशी बॅरिस्टर शरद पालव यांचा मोठा स्नेह होता. किंबहुना यशवंतराव एकदा लंडनला गेले असता तिथे बॅरिस्टरचं शिक्षण घेत असलेल्या शरदकुमार यांना यशवंतरावांनी सांगितलं होतं, मला कोकणसाठी खूप काही करायचं आहे, बॅरिस्टरी होताच तू कोकणासाठी ये, कोकणला तुझी गरज आहे. या लोकोत्तर नेतृत्वाच्या रुजुता आणि आदर्शवादाच्या छायेत बॅरिस्टर शरदकुमार पालव या प्रकांड पंडित बॅरिस्टरच्या सार्वजनिक कार्यास प्रारंभ झाला.
तर माझी यशवंतराव चव्हाणांची माझ्या कॉलेजच्या सार्वजनिक कामामध्ये ओळख झाली होती आणि त्यांना माझ्याबद्दल दैवयोगाने कसं का असेना पण जिव्हाळा निर्माण झाला. तर मला एक दिवस त्यांनी विचारलं, तू एक महत्त्वाचं काम करशील का माझं? म्हटलं साहेब कसलंही काम करेल. नाही म्हणे. त्यांनी मला वेळ दिला 3 दिवसाचा, 4 दिवसाचा, आणि त्या दिवशी येऊन तो मला भेट. मी गेलो भेटायला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मला बोलवत आहेत आणि माझं कॉलेजचं जीवन पर्यांच्या शिरोडकर हायस्कूलमध्ये मी शाळेत शिकलो आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, कल्पना कर, तो काळ लक्षात घ्या. आणि त्यांनी मला सांगितलं, तू कोकणात जाणार, मला कोकणासाठी खूप करायचं आहे पण मला काही करता नाही आलं, तर एक माझ्या मनात एक महत्त्वाचा विषय आहे, ते काम तू करशील? म्हटलं साहेब मला जर काम करता येत असेल तुम्ही विचार करा आणि मग मला कसलंही काम सांगा, मी जीव तोडून ते काम करेन.
1963 ते 1975 मध्ये मुख्यमंत्री राहिलेले वसंतराव नाईक आणि महाराष्ट्राचे तत्कालीन केंद्रीय मंत्री यशवंतराव चव्हाण यांनी बॅरिस्टर पालव यांची काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळ कामकाज विषयक सल्लागारपदी नियुक्ती केली. 1971 मधील महाराष्ट्रातील भयाण दुष्काळ प्रसंगी केलेल्या शासकीय पाहणी दौऱ्यात कमकुवत वंचितांच्या प्रगतीशिवाय देशाचा विकास अर्धवटच होय हा गांधी विचार पालव यांच्या मनी भक्कम झाला.
शरद पवार महाराष्ट्राचे 1993 ते 1995 मध्ये मुख्यमंत्री असताना बॅरिस्टर पालव यांची महाराष्ट्र शासनाच्या राष्ट्रीय एकात्मता आणि विश्वबंधुत्व विचार संवर्धन समितीच्या अध्यक्षपदावर नियुक्ती केली. घटनात्मक राजकारणाच्या आधारे प्रतिकात्मक मूर्तीतच अनंत ईश्वराला कोंडू पाहणाऱ्या धर्माचे जडत्व आणि विविध धर्मातील सौंदर्य स्थळे हेरून सर्व धर्मसमभावासाठी प्रयत्न करण्याची संधी म्हणून बॅरिस्टर पालव यांनी या पदाकडे पाहिलं. शंकरराव चव्हाण हे दुसऱ्यांदा 1986 ते 1988 मध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असताना बॅरिस्टर शरद पालव यांची महाराष्ट्र शासन कुळकायदा समितीच्या अध्यक्षपदी 1986 मध्ये निवड झाली. कुळ कायद्याचा कुठलाही विषय आला की आजही बॅरिस्टर पालव समितीचा संदर्भ दिला जातो. या अहवालानुसार कोकणातील गरीब श्रमिक शेतकऱ्यांचे जमीनविषयक प्रश्न मार्गी लागले. 2004 ते 2008 या काळात मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी भाऊरावांची महाराष्ट्र शासनाच्या नर्मदा धरण प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसन समितीच्या सदस्यपदी नियुक्ती केली. यावेळी नर्मदेच्या खोऱ्यातून विस्थापित आदिवासींच्या मन सुन्न करणाऱ्या व्यथांसाठीचा आवाक्याबाहेरील न्याय, justice out of reach, barrister Palav यांनी समितीच्या माध्यमातून शासन प्रशासनापर्यंत पोहोचविला. 1982 ते 1983 या काळात मुख्यमंत्री असलेले बॅरिस्टर बाबासाहेब भोसले यांनी बॅरिस्टर शरद पालव यांची कोकण विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड केली. संपन्न कोकण हा आयुष्यभराचा ध्यास राहिलेल्या बॅरिस्टर शरद पालव यांनी या माध्यमातून कोकण विकासाच्या कृषी आणि औद्योगिक विकासासाठी अनेक चाकोरी बाहेरचे प्रयोग करून त्यास दिशा दिली. त्या काळी अर्थात आजही कामानिमित्त मुंबईत राहून आपापल्या गावाच्या विकासासाठी ग्रामोन्नती मंडळ स्थापून मंडळे प्रयत्नशील असतात. त्यामध्ये देवळाच्या जीर्णोद्धारापासून ते गावाच्या शाळेपर्यंत, एसटीच्या थांब्यापासून ते नदीवरील साकवापर्यंत त्यांची धडपड असते. या प्रचंड संख्येने असलेल्या मुंबईतील ग्रामोन्नती मंडळातील ताकद ओळखून त्यांना एकत्र करून कोकण विकासाला भरीव चालना देण्यासाठी दक्षिण कोकण फेडरेशनची स्थापना 25 नोव्हेंबर 1951 मध्ये करण्यात आली होती. त्यामध्ये शरद कुमारांचे वडील Mahadev Khem Palav, Dadasaheb Rege, doctor R. Y. Rane, Anantrao Palav, Ra. A. More, Kru. La. Prabhu, Tu. C. Prabhu, J. Tu. Dalvi, S. A. Chavan, Vasantrao Naik आदींचा पुढाकार होता. या दक्षिण कोकण फेडरेशनच्या कार्याची व्याप्ती वाढविण्यासाठी पुढे अखिल कोकण फेडरेशनची स्थापना करण्यात आली. या फेडरेशनच्या कार्यात जनजागृती करण्यासाठी बॅरिस्टर शरद पालव यांचे संपन्न कोकण पाक्षिक कोकणातील ठाणे, कुलाबा, रत्नागिरी या तिन्ही जिल्ह्यातील 1800हून अधिक ग्रामपंचायती आणि फेडरेशनच्या असंख्य कार्यकर्त्यांकडे मोफत पाठविण्यात येत असत. दळणवळण सुविधांची वानवा, साधी फोन सुविधाही दुर्मिळ अशा या काळात शरद पालव यांच्या या संपन्न कोकण पाक्षिकाचं महत्त्व लक्षात यावं. वसंतदादा पाटील 1977 ते 1978 मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले होते. 1969 मध्ये वसंतदादा पाटील महाराष्ट्र प्रांतिक काँग्रेसचे अध्यक्ष होते.
अखिल भारतीय काँग्रेसच्या अधिवेशनासाठी त्यावेळी पंतप्रधान इंदिरा गांधी या मुंबईत आल्या होत्या. वसंतदादा पाटील यांच्या सल्ल्यावरून शरद पालव यांनी अखिल कोकण फेडरेशनच्या कोकण विकासाच्या कार्यक्रमाबाबत एक अभ्यासपूर्ण अजेंडा सहकाऱ्यांशी विचारविनिमय करून तयार केला. 29 डिसेंबर 1969 रोजी बोरीबंदरच्या आझाद मैदानावर इंदिराजींची सभा होती. या सभेत महाराष्ट्राचे नेते यशवंतराव चव्हाण यांचं मावळत्या सूर्याच्या साक्षीनं केलेलं ऐतिहासिक भाषण झालं होतं. याच सभेत वसंतदादांनी बॅरिस्टर पालव यांची इंदिराजींशी भेट घडवून आणली. इंदिराजींनी कोकण विकासाचा अजेंडा आस्थेने वाचला, बॅरिस्टर पालवांशी चर्चा करून काही जाणून घेतलं आणि कोकण विकासाचा अजेंडा पंतप्रधान इंदिराजींनी सही करून वैयक्तिक सूचनांसह महाराष्ट्राचे तत्कालीन 1963 ते 1975 या काळात मुख्यमंत्री राहिलेले वसंतराव नाईक यांच्याकडे पाठवला. बॅरिस्टर पालव यांच्या या अखिल कोकण फेडरेशनच्या या अजेंड्यातील प्रस्तावाचं प्रतिबिंब शासनाच्या विकास कार्यक्रमातून दिसू लागलं. लहान मुलांच्या गोष्टीतील पैशाचं झाड आपण ऐकून असतो, परंतु बॅरिस्टर शरद पालव यांच्या सहकारी संस्थांच्या व्यापक कार्यक्रमातून पैसे झाडाला लागतात ही कल्पना कोकणात रुजू लागली. पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर कोकणात जागोजागी फलोद्यान सहकारी संस्था स्थापन करण्याचा कार्यक्रम बॅरिस्टर पालव यांनी हाती घेतला. प्रत्येकी 150 एकर ते 300 एकरांच्या तब्बल 30 फलोद्यान सहकारी संस्था 1970च्या दरम्यान स्थापन झाल्या होत्या.
1998-99च्या दरम्यान अटल बिहारी वाजपेयींचं सरकार असताना भाऊराव आणि मी दिल्लीला होतो. जेव्हा शरद पवार विरोधी पक्षनेता होते, त्यांच्या सेक्रेटरीनी आम्हाला की 356 कलम वाजपेयी सरकार हाणू पाहत होते, ते त्यांना विरोध करण्यासाठी काही मुद्दे हवे होते. ते पवारसाहेबांचे मुद्दे भाऊरावांनी जवळजवळ 376 पानाची नोट्स त्यांनी टाईप करून शरद पवारांना पाठवले. त्याच्या जोरावर शरद पवारांनी 356 कलम वाजपेयी सरकारना मागे घेण्यास भाग पाडले. सरदार सरोवर धरण प्रकल्प विस्थापित नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी SM Dawood समिती सरकारने स्थापन केली. त्याचे सदस्य भाऊराव होते. त्यांनी संबंध नर्मदा नदीचा भाग पिंजून काढला व सरकारी बदमाशीचा अहवाल सरकारला सादर केला आणि पुढे तो त्यांनी सिंपल तूथ या पुस्तक रूपाने प्रकाशित केला.
गाढा व्यासंग, कोकण विकासाची नस जाणणारे, गांधीवादाच्या पायावर शेवटातल्या शेवटच्या माणसापर्यंत विकास पोहोचविण्याचा आग्रह धरणारे सर्वोदयी तब्बल 60-65 वर्षे कोकणासाठी योगदान देणारे आध्यात्मिक वृत्तीचे बॅरिस्टर म्हणून शरदकुमार तथा भाऊराव पालव यांची इतिहास नोंद घेईल. ज्यांच्या हृदयात सामाजिक न्यायाची मशाल तब्बल 90 वर्षे धगधगत आहे, असे महाराष्ट्राचे भाऊराव बॅरिस्टर शरदकुमार महादेव पालव. महात्मा गांधी, विनोबा भावे यांचे विचार शिरोधार्य मानून आयुष्यभर कणाकणांनी कोकणचे पांग फेडण्याचं कर्तव्य भाऊरावांनी आयुष्यभर जोपासलं. आज भाऊराव 90 वर्षे पार करीत शतायुष्याकडे वाटचाल करीत आहेत. त्यांना निरामय आरोग्यासाठी शुभेच्छा देताना कोकणच्या या सुपुत्रास समस्त कोकणच्या वतीने मानाचा मुजरा.